हां लक्ष द्या मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण नोटपॅडची फाईल सेव्ह केली होती बरोबर आहे सर्वप्रथम फाईल जेव्हा सेव केली होती पहिली कोणती सेव केली पेंटची फाईल सेव केली के नंतर नोटपॅड आणि आता आपण तिसरं कोणती फाईल सेव्ह करणार आहे वर्डपॅडची समजते एवढा मग आता बघा जरा वर्डपॅडची फाईल आपण सेव्ह करणार ती कुठे सेव करणार एक फाईल डेस्कटॉपवरती सेव्ह करणार आणि डेस्कटॉपवरती जी फाईल सेव्ह करणार त्या फाईलला नाव काय देणार एबीसी दुसरी कोणती फाईल सेव्ह करणार कुठे सेव्ह करणार डॉक्युमेंटमध्ये म्हणजे माय डॉक्युमेंटमध्ये फाईल सेव्ह करणार आणि त्या फाईलला नाव काय देणार आपण अमित आणि तिसरी फाईल कुठे सेव्ह करणार डी ड्राईव्हमध्ये आणि त्या फाईलला नाव काय द्यायचं आहे संदीप समजते म्हणत समजते अलग अलग लोकेशनवर आपण फाईल सेव्ह करू शकतो एक डेस्कटॉप डॉक्युमेंट आणखी डी ड्राईवमध्ये पण आता आपण जी डेस्कटॉपवरती फाईल सेव्ह करणार आहे त्या फाईलचं नाव काय बघा जरा ए बी सी बरोबर आहे आणि ती फाईल कोणती आहे वर्डपॅडची मग तशी आपण एक पेंटची फाईल सेव्ह केली कुठे सेव्ह केली ती डेस्कटॉपवरती आणि त्या फाईलचं नाव काय दिलं आहे एबीसी आता दोन्ही फाईल जी आपण सेव्ह करणार त्यांचं लोकेशन एकच आहे डेस्कटॉप आणि त्या फाईलचं नाव पण एबीसी आहे बरोबर आहे मग आता ही एबीसी नावची एक पेंटची फाईल आहे बरोबर ते डेस्कटॉपवरती आहे मग आपण पुन्हा समजा एबीसी नाव दिलं कुठे सेव्ह करणार आपण डेस्कटॉपवरती मग ती फाईल सेव्ह होणार का तर जसं आपण नोटपॅडच्या वेळी बघा आपण बघितले होते डी ड्रायवरती तर नोटपॅडची फाईल अलग अलग सेव्ह झाली का सेव्ह झाली कारण एक पेंटची फाईल होती दुसरी नोटपॅडची फाईल आहे आता कोणती आहे एक पेंटची फाईल आहे तिचं नाव एबीसी आहे आणि कुठे सेव्ह केली डेस्कटॉपवरती तशी दुसरी फाईल कुठे आहे वर्डपॅडची आहे बरोबर ना ती कुठे सेव्ह करणार आपण डेस्कटॉपवरती मग इथे सॉफ्टवेअर आहे कोणतं नोट पेंट आणि इथे कोणतं सॉफ्टवेअर आहे वर्डपॅड मग जरी फाईलचं नाव एकच असेल तरी पण ती या नावाने फाईल सेव्ह होणार समजते एवढं कळेल पण वर्डपॅडची जर का अजून आपण एखादी फाईल सेव्ह केली डेस्टॉपवरती आणि तिला पुन्हा नाव ए बी सी द्यायला गेलो तर ती सेव्ह होणार का नाही सेव्ह होणार कळेल आता फाईल सेव्ह करून बघू सर्वप्रथम कुठे सेव्ह करायची आहे वडपॅडची ना मग पहिलं वर्डपॅड ओपन करायचं आहे माहिती आहे ना वडपॅड कसं ओपन करतो आपण आता इथे लिहा काहीतरी एक बरं जास्त वेळ येत नाही बस इथे फक्त आपण प्रॅक्टिस करतो फाईल कशी सेव्ह करायची आहे सिलेक्ट से केला सेंटर आणलं समजा साईज वाढवली इथून एखादा कलर दिला बस हॅलो आता ही फाईल सेव्ह करायची आहे कुठे सेव्ह करायची आहे हां तो कुठे आण आपण फाईल नंतर कुठे आणणार सेव्ह बरोबर आहे आता आपण पहिली फाईल सेव्ह करतो ना मग कुठे सेव्ह करणार ती डेस्कटॉपवरती सेव्ह करायची आहे आणि नाव काय द्यायचं आहे एबीसी मग पुढे जाणार डेस्कटॉप काय नाव द्यायचं फाईल आहे एबीसी ना मग कसं नाव देणार हे नाव डिलीट करायचं आणि ते काय लिहिणार एबीसी काय नाव लिहिणार एबीसी बरोबर आहे आता तू सांगणार का हो? की <x1> पहिली फाईल आहे म्हणून एबीसी नावाची <x1> <x1> नाही सांगणार का कारण आपण सध्या फाईलला नाव दिले एबीसी ही सध्या फाईल आपण कोणती सेव्ह करतो वर्डपॅडची आणि फाईल आपण पहिली कोणती सेव्ह हो केली आहे तर पेंटची मग या फाईल नाव दिले एबीसी नंतर काय करायचं सेव्हवरती क्लिक करायचं आलं एबीसी नावाची फाईल सेव्ह हो? कळतं इथून क्लोज केली की झाली पहिली फाईल सेव्ह हो? आता दुसरी कोणती फाईल सेव्ह करायची आहे कुठे सेव्ह हो करायची आहे वर्डपॅडचीच फाईल सेव्ह करायची आहे पण ती सेव्ह हो कुठे करणार डॉक्युमेंटमध्ये आणि तर नाव काय द्यायचं आहे अमित मग कसं आणार वर्डपॅड ओपन केलं आहे बरोबर ते दुसरा लिहिलं कोणतं ते अल्फाबेट याला सिलेक्ट केलं समजा बरोबर याला कोणती एखादी फॉर्मॅटिंग दिली आता ही फाईल सेव्ह करायची आपल्याला कसं येणार सेव्ह करण्यासाठी फाईल काय नाव गेलं सेव्हवरती क्लिक केलं आता सेव्ह कुठे करणार आपण डॉक्युमेंटमध्ये कुठे सेव्ह करायचे फाईलला डॉक्युमेंटमध्ये माय डॉक्युमेंट्समध्ये मग सर्वप्रथम जायचं आहे डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्समध्ये आलो डॉक्युमेंट्स नंतर फाईलला नाव काय दिलं आहे अमित ना मग कसं इथे ते नाव डिलीट करायचं केलं डिलीट आणि ते काय लिहायचं आहे अमित काय नाव दिलं फाईलला अमित करून नाव दिले नंतर काय करायचं आहे सेववरती क्लिक करायचं आहे बघा झाली अमित नावाची फाईल सेव्ह आहे आता इथून क्लोज केलं झालं आता हीच फाईल समजा आपल्याला ओपन करायची आहे मग कसं ओपन करणार तर कोणती फाईल होती आपण ओपन फाईल नंतर बघूया अजून एखादी फाईल सेव्ह करू कुठे आता सध्या तिसरी फाईल कुठे सेव्ह करणार डी ड्रायवमध्ये संदीप नावा संदीप नावाची फाईल सेव्ह करणार समजते ना डी ड्रायव्हमध्ये संदीप नावाची फाईल सेव्ह करणार मग सर्वप्रथम वर्डपॅड पॅड ओपन करा हॅलो ते काय एक्स लिहिलं समजा इथून सिलेक्ट करून कोणतेही इफेक्ट वगैरे देऊ शकतो आपण हॅलो तर कुठे ना फाईल सेव्ह करण्यासाठी फाईल सेव्ह हॅलो कुठे सेव्ह करणार डॉक्युमेंटमध्ये जायचं कुठे यायचं जा आपण डॉक्युमेंट्स नाही आपल्याला कुठे सेव्ह करायचं आहे डी ड्राईव्ह मध्ये ना मग डी ड्राईव्ह मध्ये कसं जाणार खाली यायचं जा। आहे दिसतोय ते डी ड्राईव्ह मग डी ड्रायव्ह मध्ये गेल्यावर फाईलचं नाव डिलीट करायचं आहे आणि काय नाव द्यायचं फाईलला सध्या आपल्या फाईलला संदीप नाव द्यायचं आहे काय नाव देणार ना आपण संदीप नाव दिलं संदीप आणि संदीप नाव दिल्यावर काय करायचं आहे वरती क्लिक करायचं आहे बघा आली संदीप नावाची हो फाईल आता इथून मी क्लोज केलं समजते एवढं आपण काय केलं फाईल तीन सेव्ह केल्या ना अलग अलग लोकेशनवरती फाईल सेव्ह केल्या आता जी फाइल सेव के फाइल जे आपण फाईल सेव्ह केल्यात ना त्याच फाईल ओपन करून बघायची ज्या फाईल सेव्ह केल्या त्या फाईल काय करायचे ओपन करायचे मग सध्या आपण पहिली कोणती फाईल ओपन करू डेस्कटॉपवरती जी एबीसी नावाची हो फाईल दिली ती फाईल ओपन करायची आहे मग कसं ओपन करणार सॉफ्टवेअर कोणतं आहे तर वर्ड पॅड मग प्रथम आपण वर्डपॅड ओपन करायचं आहे आता फाईल ओपन करण्यासाठी कुठे येणार फाईल कुठे आल्यानंतर ओपन हॅलो फाईल कुठे सेव्ह केले आपण तर डॉक्युमेंट सॉरी डेस्कटॉप वरती आहे ना मग एरॉन कुठे जायचं इथून डेस्कटॉप हॅलो वरती आता डेस्कटॉपवरती आल्यानंतर फाईलचं नाव काय एबीसी मग कसं शोधणार एक सिलेक्ट करून ए टाईप करायचं आहे मग दाखवतो एबीसी नावाची फाईल त्याच फाईलला काय करायचं आहे ओपन हॅलो समजलं एवढे क्लोज केलं दुसरी कोणती फाईल से ओपन करायची आहे डॉक्युमेंट्समधली माय डॉक्युमेंट्समध्ये काय नाव दिलं फाईलला अमित मग ते आता माय डॉक्युमेंटमध्ये जायचं आपण कसं ओपन करणार आहे वर्डपॅड नंतर फाईल ओपन yes. आणि कुठे सेव्ह केले डॉक्युमेंट काय नाव दिलं आहे अमित ना एकावरती क्लिक करून ए टाईप करायचं आहे बघा दाखवतो का अमित नावाची फाईल दाखवली अमित नावाची फाईल हिला सिलेक्ट करून ओपन करायचं हॅलो आणि थर्ड कोणती फाईल ओपन करणार आता आपण डी ड्राईव्हमध्ये मध्ये संदीप नावाची फाईल आहे आहे ना तिथून कसं ओपन करणार स्टार्ट वर्डपॅड फाइल मध्ये जाऊन कुठे जाणार आपण ओपन कुठे आहे डी ड्राईव्ह ना दिसतोय ते डी ड्राईव्ह आणि काय नव्हतं फाईल संदीप ना कशी सिलेक्ट करणार एकाला सिलेक्ट करून एस टाईप करायचं आहे बघा आली का संदीप नावाची फाईल नाही दाखवत आहे अजून एकदा एस प्रेस करा दाखवतो संदीप नावाची फाईल आता हे सिलेक्ट करून काय करायचं इथून ओपन करायचं आहे कळलं समजते तीन फाईल आपण अलग अलग सेव्ह केल्या अलग अलग ओपन केल्या आता आपले तिन्ही फाईल सेव्ह झाल्या बघा आपली पेंटची फाईल सेव्ह झाली नोटपॅडची आणखी वर्डपॅडची मग यातली आपण कोणती फाईल ओपन करू शकतो कधी समजा नोटपॅड पेंटची फाईल ओपन करायची असेल तर प्रथम पेंट ओपन करायचं आहे नोटपॅडची फाईल ओपन करायची नोटपॅड आणि वडपॅडची फाईल ओपन करण्यासाठी आपण वडपॅड ओपन करणार जमेल आता कळाला नीट ऑप्शन फाईल कशी सेव्ह करायची आता पण काय केलं आपण फाईल सेव्ह केली आणखी तीच फाईल पुन्हा ओपन करून बंद केली नंतर पण पुन्हा त्या फाईलमध्ये मध्ये काही नवीन चेंजेस केलेत का नवीन, के नवीन बदल केलेत का म्हणजे जसं आपण बघा कधी कधी एखादं पिक ड्रॉइंग काढतोय बरोबर ना आजच्या दिवशी आपण अर्ध ड्रॉइंग काढलं उद्या पुन्हा पुढचं ड्रॉइंग काढलं असे अजून आपण प्रॅक्टिस केले का नाही गेले मग ती प्रॅक्टिस आपण पुढच्या लेक्चरला करणार आहोत कळेल की एकदा फाईल आपण सेव्ह केली की त्याच्या आतमध्ये अजून पुन्हा एकदा डेटा कसा सेव्ह करायचा कळेल एवढं करणार प्रॅक्टिस आजचा दिवस समजते अलग अलग फाईल सेव्ह करा आणि ते पुन्हा ओपन करून बघायचे आहेत आता तिन्ही फाईल ओपन करून बघायची म्हणजे पेनची फाईल ओपन करायची आहे नोटपॅड आणखीन वर्ड करणार एवढी प्रॅक्टिस करा एवढी प्रॅक्टिस